मित्रांनो बरेच वेळेस तुम्हाला जर तुमच्या शेतजमिनीचे जे काही जुने कागदपत्र असेल या ठिकाणी जसे की सात बारा असेल किंवा आठ असेल किंवा फेरफार असेल इत्यादी प्रकारचे जुने तुमच्या जमिनी संदर्भातील काही कागदपत्रे तुम्हाला पाहायची असेल काही कारणासाठी बरेच ठिकाणी आपल्याला बरेच वेळेस याचं काम पडत असते आता या कागदपत्र तुम्हाला पाहायचे असेल तर यामध्ये काय आहे की या ठिकाणी जी काही जमीन आहे संबंधित ती जमीन आहे ती कोणा व्यक्तीकडून कोणत्या व्यक्तीकडे कशा पद्धतीने हस्तांतरित करण्यात आलेली आहे आजपर्यंत याबद्दलची संपूर्ण अशी माहिती त्या डाकून वारसा हक्काने झाली की या ठिकाणी विक्री करण्यात आलेली आहे अशा पद्धतीची संपूर्ण माहिती त्यावरती असते किंवा या ठिकाणी बऱ्याच वेळेची काही महसुली पुरावा मागतात बऱ्याच केसेसमध्ये जसं की काश वॅल्युटी केसमध्ये तुम्ही ज्या गावचे रहिवासी आहे किंवा मग त्या गावात तुमची जमीन वगैरे होती म्हणून काही जणांकडे या ठिकाणी आधी जमीन असते त्यानंतर ते, ते, ते विकतात आणि मग त्यांना काही ठिकाणी महसुली पुरावा म्हणून लागतो तर अशा वेळेस जे आहे ते या जुन्या सातबाराची गरज असते म्हणजे आज सद्यस्थितीमध्ये त्यांच्या नावावर जमीन नसते परंतु आधी कधीतरी त्यांच्या नावावर जमीन होती तर ते प्रूफ म्हणून त्या ठिकाणी मागितले जाते तर हेच तुमच्या शेतजमिनी संदर्भातली जे काही महत्त्वाचे कागदपत्र आहेत जुने जसे बारा आठ फेरफार असेल तर हे जुने कागदपत्र नेमकं कशा पद्धतीने काढली जाते ऑनलाईन वेबसाईटच्या माध्यमातून घर बसल्या कुठेही जाता याबद्दलची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यासाठी मित्रांनो तुम्हाला हे व्हिडिओ संपूर्ण पहा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा नमस्कार मी धीरजंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल मित्रांनो तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल इथे आल्यानंतर तुम्हाला ऑलरेडी अकाउंट असेल तर डायरेक्ट लॉग इन करू शकता जर नसेल तर न्यू युझर रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे इथे तुमची बेसिक इन्फॉर्मेशन टाकायची जसं की फर्स्ट नेम मिडल नेम लास्ट नेम जेंडर नॅशनॅलिटी मोबाईल नंबर ऑक्युपेशन ईमेल आय डी डेट ऑफ बर्थ एवढी माहिती टाकल्यानंतर ॲड्रेस डिटेल टाकायची ॲड्रेस डिटेलमध्ये जी काही ॲड्रेस असेल तुमचा डिस्ट्रिक्ट पिन पोस्ट ऑफिस त्यानंतर तालुका तहसील व्हिलेज नेम एवढी माहिती टाकायची त्यांचा एक युजरनेम तयार करायचा आहे युजरनेममध्ये तुमचं जे तुम्ही युजरनेम ठेवाल ते चेक अवेलेबिलिटी ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं अवेलेबल असलं पाहिजे तर तुम्ही आधार नंबर तुमचा युजरनेम म्हणून वापरू शकता तर ही तुम्हाला युजरनेम युनिक असला पाहिजे तुम्ही युजरनेम जे टाकसाल ते युनिक असेल तरच तुम्हाला पुढे पासवर्डचं ऑप्शन अवेलेबल होईल तर आता मी ते युजरनेम टाकलेलं आहे व्हेरीफाईड युजर आय डी असं नाव आलं पाहिजे आता हे युजरनेम युनिक आहे त्यामुळे पासवर्डचं ऑप्शन आलेला आहे इथे पासवर्ड टाकायचा आहे तुमचं नाव ॲड रेट वन टू थ्री किंवा याच्या व्यतिरिक्त वेगळा पासवर्ड टाकू शकता एक क्वेश्चनचं आन्सर द्यायचा आहे एवढ्या प्रकारचे इथे क्वेश्चन आहेत जसं की तुमचं फाटी दिवस फादर मिडल नेम अशा पद्धतीचे काही क्वेश्चन आहेत क्वेश्चन निवडायचे आणि त्याचा आन्सर तुम्हाला समोरच्या जे काही ऑप्शन आहे तिथे तुम्हाला टाकायचं आहे पासवर्ड तुम्हाला आठ ते इथे सहा ते पंधरा कॅरेक्टरपर्यंत पासवर्ड तयार करायचा आहे आणि एवढी माहिती भरून तुम्हाला कॅप्चर टाकायचा आणि सबमिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे नेम मध्ये तुमची ईमेल आयडी किंवा आधार नंबर सुद्धा टाकू शकता सर्व माहितीबरोबर टाकल्यानंतर कॅपच्या टाकून तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल अशा पद्धतीने मॅसेज येईल आता लॉग इन करायचं आहे युजरने पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे त्यानंतर तुम्हाला इथे ऑफिस निवडायचं आहे तहसील ऑफिस त्यानंतर जिल्हा तालुका गावाचं नाव नंतर टाइप टाईपमध्ये यायचं आहे कोणतं डॉक्युमेंट पाहिजे तुम्हाला ते डॉक्युमेंटचं नाव सिलेक्ट करायचं आहे त्याची व्हॅल्यू जर उदाहरणार्थ सात बारा निवडला तर सात बाराचा जे काही गट नंबर असतो तो गट नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे त्यानंतर आठ जर निवडला असेल तर आठ नंबर टाकायचा आहे त्यानंतर सर्च नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे तर जी काही बेसिक माहिती आहे तुमची इथे टाकून घ्या मी ती माहिती ब्लर करतो यामध्ये तुम्ही ओल्ड म्युट म्युटेशन सात बारा त्यानंतर ई पत्रक आणि पत्रक एवढे डॉक्युमेंट इथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा पाहू शकता तर आता या ठिकाणी मी सात बारा निवडले आहे जे काही नंबर असेल गट नंबर ते टाकायचा आहे इथे जे काही एक्झाम्पल म्हणून मी इथे टाकलेलं आहे सर्चवरती क्लिक करायचं आहे सर्च केल्यानंतर तुमच्या ऑफिसची डिटेल येईल आणि एकोणीसशे इथे पाहू शकता जे काही रेकॉर्ड सर्चनुसार जे काही अवेलेबल असेल एकोणीसशे नव्वद चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव दोन हजार एक अशा पद्धतीचे रेकॉर्ड दाखवतील जे तुम्हाला सात बारा पाहायचं असेल त्या सातबाराच्या वरती व्ह्यू किंवा तो ऑप्शन आहे त्या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे व्ह्यूवरती अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या वर्षाची सुद्धा सात पाहू शकता आठ पाहू शकता व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर हे सात बारा तुम्हाला पाहायला मिळेल जर रेकॉर्ड अवेलेबल असेल तर तुम्हाला दिसून जाईल हे सातबारा जुना आहे याला डाउनलोड करायचं तर डाउनलोड करू शकता अशा पद्धतीने आणि अशाच पद्धतीने इतरही डॉक्युमेंट तुम्ही डाउनलोड करू शकता त्यानंतर या जे काही वर्ष तुमच्या ज्या वर्षाचे पाहिजे असेल जर उपलब्ध असेल तुम्ही नक्की तिथे पाहू शकता अशा पद्धतीने हे डॉक्युमेंट डाउनलोड करायचे होते त्यानंतर आता तुम्हाला परत एकदा बेसिक सर्च किंवा जे काही सर्च वरती क्लिक करून सुद्धा तुम्ही इथे डॉक्युमेंट सर्च करू शकता अशाच पद्धतीने आता वेगळं डॉक्युमेंट लागत असेल तर तुम्हाला पुन्हा तहसील ऑफिस डिस्ट्रिक्ट अशा पद्धतीने त्यानंतर कार्ड कार्ड बेस सर्च आहे कार्ड बेस बेसिक सर्च आहे त्यानंतर कार्ड बेस ॲडव्हान्स सर्च आहे अशा पद्धतीने तुम्ही इथूनसुद्धा सर्च करू शकता जर आता इथे रेग्युलर सर्च झाला आपला आता कार्ड बेस सर्च करायचं असेल तर इथे तुम्हाला डिस्ट्रिक्ट तालुका विलेज सर्व माहिती टाकायची डॉक्युमेंट टाईपमध्ये पाहू शकता कोणकोणते डॉक्युमेंट इथे तुम्ही सर्च करू शकता तुमच्या गावाचे नाव निवडल्यानंतर आणि ते डॉक्युमेंटची व्हॅल्यू टाकायची आता पाहू शकता इथे आठ आहे सात बारा आहे त्यानंतर जी काही हक्क नोंदणी असेल त्यानंतर खतावणी असेल अशा पद्धती विविध डाक्युमेंट या लिस्टमध्ये जेवढे डॉक्युमेंट असतील तेवढे तुम्ही इथे डाउनलोड करू शकता तर आता काही जिल्ह्यामध्ये काही ऑप्शन कमी असेल किंवा काही जिल्ह्यामध्ये जास्त असेल तर ते तुम्हाला आता आठ सिलेक्ट केलं आठचा नंबर टाकायचा सर्च करायचा आहे रेकॉर्ड उपलब्ध असेल तर दिसेल आणि त्या तुम्हाला दिसणार नाही त्यांना पुन्हा एकदा री प्लॅनवरती क्लिक करून तुम्ही पुन्हा दुसरी गट नंबर किंवा सर्वे नंबरची माहिती टाकून किंवा खाते नंबरची माहिती टाकून इथे सर्च ॲडव्हान्स सर्चसुद्धा इथे करू शकता अशा पद्धतीने तुम्हाला जे डॉक्युमेंट लागत असेल ते तुम्ही इथे सर्च करू शकता आणि तुमचे जे काही जुने रेकॉर्ड्स असेल जमीन संदर्भातले जुने कागदपत्र असेल ते पाहू शकता इथे काही नोटसुद्धा लिहिलेली आहे नोटसुद्धा वाचू शकता अशा पद्धतीने तुम्हाला मित्रांनो जे डॉक्युमेंट हवं असेल तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा टाका माहिती पहा जर उपलब्ध असेल तर नक्कीच मिळेल तर आता या ठिकाणी जिल्ह्याची यादी आहे काही जिल्ह्याची माहिती तिथे दाखवणार नाही तर आता इथे जिल्हे पाहू शकता अकोला अमरावती नगर चंद्रपूर धुळे गडचिरोली गोंदिया हिंगोली जळगाव जालना लातूर नंदुरबार नाशिक पालघर रायगड आ, सातारा सोलापूर ठाणे वर्धा वाशिम आणि यवतमाळ यवतमाळ आणि शेवटचा आहे मुंबई उपनगर असे बावीस जिल्ह्याची सध्या माहिती या वेबसाईटवरती अपलोड करण्यात आलेली आहे थोडे काही दिवसाने प्रत्येक जिल्ह्याची तुम्हाला माहिती जशी जशी अपलोड होईल तशी तशी तुम्हाला या वेबसाईटवरती पाहायला मिळणार आहे इतर जिल्ह्याची माहिती अपलोड अपलोड झाल्यानंतरसुद्धा सेम प्रोसेसने तुम्ही त्या जिल्ह्याचे जे काही रेकॉर्ड्स आहे ते तपासू शकता धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल